Good morning friend. तर आज आम्ही जाणार आहे बहिरम दर्शन आणि अष्टमासिद्धी.
बहिरमला जाण्यासाठी अमरावतीवरून दोन मार्ग आहेत. एक चांदूर बाजार मार्गे आणि एक आहे परतवाडा मार्गे. दोन्ही मार्गांनी रस्ता अगदी व्यवस्थित आहे आणि आम्ही आलो होतो चांदूर बाजार मार्गे. रोडच्या साईडला तुम्हाला मंदिराचे नाव दिसेल आणि पुढे मंदिराचे खूप छान प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळेल. मंदिरावरती जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक डायरेक्ट गाडी पण वर जाऊ शकते आणि दुसरा आहे तो पायऱ्याद्वारे. मंदिर 125 फूट उंचीवर आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बहिरम येथे दर्शनासाठी. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता पायऱ्या आणि पुढे मंदिर आहे. यात्रेमध्ये इथे भरपूर गर्दी राहते. येथे पर्वतरांगामध्ये छान असं मंदिर बहिरम बाबाचं आहे. तर चला आपण दर्शन करू.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता, खूप छान आहे.
हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले।
बहिरम बुवाची सध्याची मूर्ती भव्य दिसत असली तरी पायथ्याशी एक दगडाचा चौथरा आहे. त्याखाली भैरव घोड्यावर बसलेले असल्याचे मानले जाते. आधी एका सुपारी एवढा देव तयार करण्यात आला होता. त्यावर शेंदूर, लोणी लावण्यात येत होते. शेंदूर, लोणी, दूध, तुपामुळे पुढे मोठी मूर्ती तयार झाल्याचेही काही जण सांगतात. येथे नवस फेडण्यासाठी अनेक प्रदेशातून लोक येतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी परिसरातील महिला येथे पूजेसाठी येतात. गूळ, फुटाणे, रेवडा हा या देवाचा मुख्य प्रसाद आहे. पूर्वी येथील यात्रा नागदिवाळीपासून सुरू होत असे. कालांतराने त्यात बदल होत गेला. आता सरकारी आदेशानुसार 20 डिसेंबर ते 31 जानेवारी या काळामध्ये खूप मोठी यात्रा येथे भरते. मंदिरामध्ये नारळ फोडण्यासाठी अगदी दोन मशीन्स इथे पाहायला मिळालं. त्याद्वारे आपल्याला अगदी सहजरित्या नारळ फोडता येतात.
मंदिराच्या बाजूला शंकरजीचे एक छोटेसे मंदिर आहे आणि गणपतीची 8 ते 10 फूट उंच अशी सुंदर मूर्ती पाहायला मिळेल. येथे भाविक आपल्या लहान मुलांचे जावळे काढायला सुद्धा येतात.
हर भोले नमः शिवाय.
मंदिराच्या शेजारी एक काशी तलाव आपल्याला पाहायला मिळेल. त्याचे पण खूप महत्त्व आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बहिरम बाबा यांचं दर्शन घेतलेलं आहे. तर माझी फॅमिली पण आलेली होती, सर्वांनी खूप छानपणे दर्शन घेतले आणि आम्ही भोजन पण इथेच केले. तर आता इथून निघूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी.